मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्र्यंबकेश्वरला भेट, देवदर्शन, साधू संतांसमवेत चर्चा, कुशावर्त तीर्थाची पाहणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन भगवान त्र्यंबकेश्वराची रुद्राभिषेक पूजा केली. प्रथम त्यांनी व राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी व कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सोवळे नेसून गर्भगृहात जाऊन भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. त्यानंतर अभिषेक पूजा, आरती केली. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज थेटे, श्रीपाद अकोलकर, धनंजय अकोलकर व ब्रह्मवृंदांनी केले. यावेळी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या भाविकांकरिता कुंभदान व धार्मिक पूजेकरिता पुरोहित संघ त्र्यंबकेश्वरांना नवीन इमारत निर्माण करून देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन पुरोहित संघाच्या वतीने मुख्यमंत्री फडणवीस यांना देण्यात आले. यानंतर मंदिराच्या प्रांगणातील मंडपात साधू महंतांची भेट घेऊन चर्चा केली. महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज व भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा तपोनिधी श्रीपंच आखाडा आखाड्याचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी शाल व पुष्पहार घालून स्वागत केले. यानंतर साधू महंतांतर्फे त्यांना लवकरात लवकर मुख्यमंत्री व भारतीय षट दर्शन आखाडा परिषदेचे अध्यक्ष व महामंत्री यांची बैठक घ्यावी, अशा आशयाचे निवेदन दिले. यावेळी महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज व भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष तथा तपोनिधी श्रीपंच आनंद आखाड्याचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महंत धनंजय गिरीजी महाराज, महंत महेंद्रगिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी, महंत अजयपुरी महाराज, महंत सहजानंदगिरी महाराज, शांतिगिरी महाराज, दीपेंद्रगिरी महाराज आदींसह दहा आखाड्यांचे ठाणापती साधू महंत उपस्थित होते. यावेळी विश्वस्त कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल उपस्थित होते. स्थानिक भाजपच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर तसेच महिला आघाडीच्या वतीने स्नेहल भालेराव, त्रिवेणी तुंगार, सुनीता भुतडा, वैष्णवी वाडेकर, निलिमा धारणे, सुनंदा वाडेकर यांनी मुख्यमंत्र्यांचा यथोयोग्य सत्कार केला. यानंतर मुख्यमंत्री व सर्व ताफा कुशावर्त तीर्थाकडे जाऊन त्यांनी कुशावर्त तीर्थाची पाहणी केली. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार हिरामण खोसकर, डॉक्टर राहुल आहेर, आध्यात्मिक आघाडी प्रमुख आचार्य तुषार भोसले, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त दत्ता कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी, उपविभागीय अधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके आदींसह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रा सुनील बच्छाव, जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, तालुकाध्यक्ष विष्णू दोबाडे, सुनील अडसरे, लक्ष्मीकांत थेटे, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, नगराध्यक्ष प्रशांत बागडे, माजी नगराध्यक्ष सुचिता शिखरे, तेजस ढेरगे, रामचंद्र गुंड, भावेश शिखरे, सर्वेश वाडेकर, श्रीराज कान्नव, विराज मुळे, श्रेयस ढेरगे, मयूर वाडेकर, अभिषेक सारडा, विजय महाले, कैलास बोडके आदी स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. या दौऱ्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैना तैनात करण्यात आला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.